नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलो शेताकडे. तर आपलं सोलर ऊर्जालय आहे, तर बघू शकता तुम्ही. तर याचे फायदे कसे मित्रांनो, की सपोज लाईनचं काम नाही. पूर्वी कसं होतं की रात्री बी रात्री लाईट येत होती, आता तसं नाही. सकाळी ऊन पडल्यापासून सुरू झालं की 5 वाजेपर्यंत चालतं. त्याचे फायदे भरपूर आहे, कारण पूर्वी कसं रात्री बी रात्री शेतामध्ये जाऊन पाणी द्यावं लागत होतं, ते बी लाईट नसायची आणि इचू काटा साप इचू वगैरे यांचा पण धाक होता. आता ते सर्व संपलेलं आहे आणि एक चांगलं मॉडल युग त्या आलेलं आहे. तर इकडे आपली विहीर आहे, बघू शकता तुम्ही, खूप पाणी दिले, काही ताण नाही. आणि सौर ऊर्जेचे फायदे असे मित्रांनो की सपोज 80% तर सूट असतं सबसिडी आणि 20% भरावं लागतं. म्हणजे सपोज 1 लाखाला जर असेल तर फक्त 20,000 तुम्हाला भरावं लागतील. आणि याचे फायदे असे मित्रांनो, जेव्हापासून सूर्याने घ्यायला सुरुवात होते तेव्हापासून आपण याचं सुरू करू शकतो. तर संध्याकाळच्या 5 वाजेपर्यंत हे चालत असतं. याचे फायदे पण आहे. आणि आपल्या इकडे विहीर आहे मित्रांनो, बघू शकता खूप पाणी येईल, काहीच अडचण नाही, टप्पासुद्धा घेत नाही, अजून पण टप्पा घेत नाही आहे, फुल पाणी दिले. आणि पूर्वी कसं होतं, सौर ऊर्जेचे आता भरपूर फायदे झालेले आहे. लाईटचा काही भरोसा नाही, कधी डीपी जाईल, कधी फीज जाईल, पूर्ण फीस नसेल, 2 पीस असेल, तर याचे भरपूर फायदे. आता सौर ऊर्जा घरोघरी प्रत्येकाच्या शेतात आलं पाहिजे आणि याचे भरपूर फायदे आहे. 9ला सुरू झालं म्हणजे शेतीचं फायदे म्हणजे इन्कमसुद्धा वाढत आहे शेत्यांचं आणि भरपूर फायदे झालेले आहे. आता आपण चालू करून बघू. तर मित्रांनो इथे बटन आपण चालू करू. आता झालं आहे आता सुरू. तर मित्रांनो पाणी चालू झालेलं आहे, आता हे झालेलं आहे आता बंद.
तर मित्रांनो, आपला इकडे लावलेला आहे पण चणा, बघू शकता तुम्ही. तर चण्याला जास्त पाणी काही लागत नाही, एक ठराविक कालावधीपुरतं पाणी लागतं. जेव्हा याला गाठे येतात, गाठे म्हणजे फुलं याच्यानंतर जे येतं त्याला आपण गाठे म्हणतो. आणि गाठे आल्यानंतर पाण्याची आवश्यकता ही कमीच कमी असते. तर आता काही एवढी पाण्याची आवश्यकता नाही आहे, तरी पण आपलं जे वरचं वावर आहे ते जरा ऊन धरतं, तिथे आपण पाणी देऊन टाकू. आज 9ला आपण आपलं सोलर सुरू करू, तर 5 वाजेपर्यंत चालेल. तुम्हाला मी सांगितलं आहे सोलरचे किती फायदे आहे. 80% सबसिडी असते आणि 20% फक्त आपल्याला भरावं लागतं. म्हणजे पैसे न भरले म्हणजे मोफतच आहे असं आपण धरू शकतो ते. कारण पूर्वी कसं होतं, रात्री बिरात्री शेतात जावं लागत होतं आणि इचू काटा साप विंचू यांना सामोरं जावं लागत होतं. तर आता तो प्रॉब्लेमच दूर झालेला आहे. आता आलेला आहे सौर ऊर्जा, सूर्याच्या हिच्यावर चालणारं साधन. तर मित्रांनो, आता काही टेन्शन नाही. 9ले चालू झाला की 5 वाजेपर्यंत सौर ऊर्जा चालत असतं. कसं डीपीचं काही भरोसा नाही, डीपी कधी उडील कधी फीज जाईल सांगता नाही येत. तर आता पूर्ण हरभरा आपला सौर ऊर्जेच्या माध्यमातून आलेला आहे, सौर ऊर्जेच्या हिच्यावर आलेला आहे. तर त्याला फॉर्म भरावा लागतो अगोदर, त्याच्यानंतर ते पैसे भरावे लागतात. त्या 5 महिन्यानंतर ते येतं आणि ते डायरेक्ट बसवून पण देतात आपल्याला, त्याचा काही विषय नाही, बसवून पण देतात, तो काही विषय नाही. तर मित्रांनो, आता सकाळच्या जवळ खूप थंडी आहे, आता ऊन निघत आहे, तेवढं थंडी बी आता गायब होते. तर मित्रांनो, आपले असेच व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओला शेअर करा. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघत राहा आणि रिस्पॉन्स चांगला द्या, म्हणजे ते मोटिवेट होतो मी व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो, भेटू पहिले पुढच्या व्हिडिओमध्ये.